कशी तब्येत आहे आता?
हेल्दी है भाई.
हेल्दी आहे ना?
हाँ, मैंगो क्या वायर वायर खाता है रे तू?
नाही.
तो खाना नहीं मिलता है क्या? हाँ, बादाम पिस्ता मिलता है ना तेरे को बराबर?
तर हे बघा, ही बॅग आम्ही ऑर्डर केलेली आहे ऑनलाईन, स्नेहानेच ऑर्डर केली, कॅमेलेंट कंपनीची आहे. हे बघा, ही कमेंट करून सांगा आम्ही ही ट्रिप आता जो नेक्स्ट तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार ह्या ब्लॉग नंतर, तर आम्ही ट्रिप कुठे प्लॅन केलाय हे कमेंट करून नक्की सांगा. एकच नंबर बघा, किती सुंदर अशी आणि कलर बघा.
मस्त सुगंध आला. हां.
नमस्कार मित्रांनो, मी अश्विन घरात, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल, तर आता आपण करतोय ट्रिपचा प्लॅन. तर आजच्या या पूर्ण ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आम्ही ट्रिपची प्लॅनिंग, म्हणजे प्लॅनिंग म्हणजे पॅकिंग कशी करणार, काय काय आणलंय.
आता पॅकिंग कशी करणार? हो, कसं काय आपण काय-काय घेतलंय, हो. आणि कसं आहे, मँगो आणि लिचूला आपण कुठे ठेवणार? तर आपले जे हर्षद दादा आहेत पेट शॉपवाले, ते त्यांना घेऊन जाणार.
हा,
तर आता अर्धा एक तासात येणार आहे ते घरी.
आता जस्ट फोन आला होता,
मग हो, फोन आलेला आणि इतका पाऊस पडायला स्टार्ट झालाय कालपासून, बापरे! क्लायमेट एकदम खराब आहे ना.
भरपूर पाऊस पडतोय. आणि लिचू आणि मँगोला ना बघा कसं पॅक करून ठेवलंय. ऍक्च्युली काय आलं माहितीये का, थंडी भरपूर लागते, म्हणजे एकदम क्लायमेट एकदम थंडगार झालंय.
आज सकाळपासून हां. आणि आज सकाळपासून मँगो थोडा एकदम शांत आहे, काही खात पण नाही. आता माहिती नाही ते क्लायमेटमुळे होतोय.
क्लायमेट मुळेच होतोय, कारण थंड माणसाला हे होते.
हा, हे बोलतात.
मला असं वाटतंय का असं अंगावरती काहीतरी घेऊन बसावा.
पण तो ऑलरेडी आजारी आहे ना पण.
अरे पण मला जर असं वाटतं तर त्यांना का नाही वाटणार?
तर कसं आहे, तो त्यांनी काही खाल्लं नाही म्हणून मला थोडंसं हे वाटतंय, कारण सकाळपासून तो एकदम शांत बसलाय.
तर
हे काय बोलतात, पावसामुळे थोडं शांत आहे म्हणून, कारण क्लायमेट खूप जास्त थंड आहे. थंड तर आहे, आपल्याला पण असं वाटतं की झोपूनच राहावं.
हा,
आज किती लेट उठलो आपण त्याच्यामुळे.
मला तर एवढी अशी थंडी लागते काहीतरी अंगावरती घेऊन असं बसावा, एवढा म्हणजे क्लायमेट थंडगार झालं.
बसावा, हा क्लायमेट खराब आहे एकदम.
तर मग त्यांना पण थंडी ऑब्व्हियसली लागणारच ना.
हा, ते तर आहे.
तर आणि त्याच्यामध्ये मँगो कसं आपलं थोडंसं आता स्टेबल होत चाललंय, थोडीशी अजून त्याची तब्येत डाऊन आहे, तर थोडं त्याला असं तसं वाटत असेल. तर आता
आणि त्याचं मेडिसिनचा कोर्स पण पूर्ण झालाय. तर आता पाच दिवस डॉक्टरला पण पाच दिवस प्रॉपर दिलेलं आहे.
हा हम्म
तर आता मला वाटतं की मेडिसिन्स पण नाही दिले, त्याच्यामुळे पण थोडंसं त्याला ते पेन वगैरे काहीतरी होत असेल. कारण बघा, आपण मेडिसिन घेतो तो पण आपण कसा बरा फील करतो.
हा आणि कोर्स हा डॉक्टरने आम्हाला सांगितलं का फक्त पाचच द्यायचे आहेत, पाचच दिवस तुम्हाला द्यायचं आहे, पाच दिवसानंतर बंद करायचं आहे.
पाच दिवसाचाच दिलेला.
तर आता उडतोय बिडतोय सर्व तुम्हाला तर माहिती आहे. आता त्यांनी जे पायाचे जे आखडलेले बघा असे होते पंजे, तर ते आता असे झालेले आहेत ना, पूर्ण खोललेले आहेत.
हम्म. हो, फक्त त्याला ते काहीतरी असं ग्रीप पकडता नाही येत, म्हणजे तो कुठे बसताना.
हा, ते दादा पण करेल, दादा आला की दादा सोबत बोलणार आपण, कारण दादानी सांगितलेलं का मालिश केली ना पायाची राहायची त्याने जमत नाही.
राईची तेलाची मालिश करा, पण आम्हाला कसं ते भीती वाटते, आता आपला कसा एक्सपिरियन्स नाही.
हा, लगेच आपल्याला बाईट करतोय ना तो, तर कसं आहे ते दादाला माहिती आहे आणि डॉक्टरांना माहिती असते त्यांना कसा पकडायचा, कसं हे करायचा.
हो आणि हो.
तसं आपण लास्ट टाइम डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, तुला समजलं डॉक्टरने कधी इंजेक्शन दिला?
नाही नाही समजला.
हा, मग ते त्यांनाच माहित असतंय.
आणि त्यांनी आवाज पण नाही काढला म्हणजे.
हा
आणि आपण जर मँगोला आता पकडला ना असं उलटा तरी, तर तो ओरडते आणि चावायला बघतोय, म्हणजे असं आहे.
हा तर ही ट्रिप प्लॅन जी आपण करतोय ना, ही टोटल पाच दिवसाची असणार. उद्या आपण जर आता उद्याचा दिवस पण पकडणार ना, सत्तावीस ते एकतीस.
पाच नाही, चार ना. हा, उद्या म्हणजे दोन दिवस ट्रॅव्हल. हा बरोबर बरोबर.
हा मग किती झाले रिटर्न?
एकतीसला आपण रिटर्न येणार ना सकाळी, मग चार दिवस झाले प्रॉपर.
हा मग तो पण दिवस पकडायला लागेलच.
ठीक.
सत्तावीस सत्तावीस ला जाणार आपण, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस, पाच दिवस झाले.
एकोणतीस, तीस आणि एकतीस, पाच दिवस.
जाणं येणं पण दिवस लागते ना.
<laughs>
तर पाच दिवसाचा ट्रिपचा प्लॅन आहे आपला. तर सर्व आज पॅकिंग करायचे जे काही आहे ते. आणि लास्ट टाइमचा आपण जो व्हिडिओ टाकला, म्हणजे आपण त्याच्यामध्ये मँगो कसं उडतंय दाखवला होता, तर त्याच्यामध्ये आपण मसाल्याचा प्रमोट केला होता. ॲक्च्युली मसाला आपला कधीच तयार झाला होता, पण ते तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं का लिचू आणि मँगो, मँगोमुळे आपल्याला काही ते प्रमोट करता नाही आला आणि व्हिडिओमध्ये सांगता नाही आला. तर त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं मागच्या ब्लॉगमध्ये. तर खूप जणांनी आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले, तर thank you so much. आणखीन ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर आत्ता तुम्ही ऑर्डर करताय तर आम्ही असणार ट्रिपवरती, तर मग ते तुम्हाला ना एक तारखेला कुरिअर होणार.
हो, कारण आता
पण प्री बुकिंग आम्ही घेणार, कारण खूप जणही आपल्याला हे करतात.
हो, मग नंतर कसं आउट ऑफ स्टॉक होते मसाला. मग आता थोडा पावसाचा पण इतका क्लायमेट आता माहिती नाही की आपण परत रिस्टॉक कधी करणार, कारण पाऊस पडतोय.
हा हम्म.
तर मला वाटतं आता नेक्स्ट मंथ मध्येच बनणार जे काय होईल ते आपण नवीन.
बरोबर. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर हा स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय आमच्याकडनं. तर तुम्ही मसाला ऑर्डर करून घ्या आमच्याकडनं, प्री बुकिंग करून घ्या. जसं आम्ही एकतीस तारखेला येणार ना, एक तारखेला तुम्हाला सर्वांना कुरिअर होणार. आता हे मी तुम्हाला का सांगतो, तुम्ही अगोदरच बुक करून घ्या, कारण असेच खूप जण आपल्याकडनं प्री बुक करून घेतात आणि याच्यानंतर मसाला तयार होईल का नाही ते आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत. का पाऊस कंटिन्यू पडतोय, क्लायमेट एकदम थंडगार आहे, त्याच्यामुळे कसं होतंय माहितीये का, मिरच्या वगैरे ह्या सुकत नाही प्रॉपर.
हो, आणि मधी पाऊस एकदम थांबला होता, ते अचानक तेरा तारखेनंतरच भरपूर पाऊस स्टार्ट झालेला आणि अजूनपर्यंत पडतच आहे, काय थांबायचं नावच नाही घेत.
हा बरोबर. हा
थांबला तरी दहा पंधरा मिनिटांसाठी थांबतो आणि इतका पाऊस पडतोय की माणूस आजारी पडतोय असं होतंय.
हो बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळे आता आपण नेक्स्ट मंथ मध्येच नवीन स्टॉक रेडी करणार. पण आहे तो आता या मंथचाच आहे, ऑगस्टचा, म्हणजे तेरा तारीखला आपण नवीन मसाला रेडी केलेला, त्याच्यातला तो भरपूर पाऊस स्टार्ट झालाय.
हम्म तेरा तारखेला तेव्हापासून भरपूर पाऊस स्टार्ट झाला.
हो, तर
तर आता बघूया जे काही आता ब्लॉगमध्ये आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. तर सर्वात पहिले ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाले ऑर्डर केलेत ना त्यांचे सर्वांचे मसाले मी पॅक करतो. हे बघा, असे मसाले आम्ही बॉक्समध्ये पॅक करून ठेवलेले आहेत आणि इकडे टा टाके आहेत, दोन बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये सर्व स्टॉक करून ठेवलेलं आहे. आता ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले त्यांचे सर्वांचे मसाले करतो. तेरा तारखेला हा मसाला तयार झालेला आहे, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर कालचे मसाले सर्वांचे आम्ही कुरिअर केलेले आहेत आणि ह्या आज ऑर्डर आलेले आहेत चौदा पंधरा किलो मसाल्याचे. तर पटापट आता मी पॅकिंग करून घेतो.
तर फायनली सर्वांचे मसाले पॅकिंग झालेले आहेत, एक राहिलाय पण हर्ष दादा आलाय मँगोला आणि लिचूला घ्यायला ना.
हो,
हे बघा लिचू आणि मँगो बघ कसे ओरडतात.
इथे ठेवला मी सध्या त्यांना, कारण आता त्यांना फॉर्म्युला पाजायचा, मग ते उडत राहणार दादा समोर आणि ते कसं जाणार तर.
हा नको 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 नको, उडेल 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 उडेल.
ठीक आहे ठीक आहे.
लिचू लिचू baby
mango baby, mango baby, भूक लागली. आज काय नाही खाल्लं मग मँगो बेबीनी.
मँगो बघा कसा आता उभा राहतोय. फॉर्म्युला बनवून दे.
हम्म. त्याला इथेच पाजते ना परत, ते बास्केटमध्येच ठेवायचं मग.
हा
सकाळपासून काही खाला नाही त्याने. ये घे.
चल दादा आलाय का बघतोय. हा लिचू आत ठेवल्यावरती जाईल ती खाली.
हां घे.
ते बघा मँगो बोलला लिचू.
लिचू, लिचू बेबी, मम्मा ये लिचू मम्मा एक
सानू तुला आठवण येईल की नाही आता आपण ट्रिपला चाललो तर? येईल ना? बघ कशी लाड करते ना, लाडात आली.
घे घे घे.
जेवढी लाड करते तेवढं ती गुंडागुंडी पण करते माझ्यासोबत.
हो
आणखी ती मला चावते पण.
चावते पण ना. लिचू लिचू बघ बघ पंख बघ कशी साफ करते तुझ्याजवळ बसले. दादा आला वाटतं.
आले का?
कैसे हो भाई?
एकदम मस्त. या welcome.
कैसे दादा?
मैं ठीक हूँ, आप कैसे हो?
ठीक हूँ, आइए. थांब थांब थांब, ते ये सानू.
काय?
चल
अ, ये काय बोलतात त्याला, थांब एक सेकंड ना, मी दादाला देते, मग तू करेल.
हम्म, बेस्ट है वो। वुड शेप डालेगा ना, उसको उसको थोड़ा हीट मिलेगा.
हिट मिलेगा.
हम्म, ये आपने डालिए ना अंदर, तो उससे थोड़ा वार्म रहेगा बर्ड और पॉटी
हम्म हम्म हम्म.
ए त्याच्यात पण हेच आहे
भी ऑब्जर्व होएगा उसका.
हा
सेम, तुला पाहिजे का?
मैंगो
कशी तब्येत आहे आता?
हेल्दी है भाई.
हेल्दी आहे ना?
हाँ, बर्ड अगर एकदम सिवियरली बीमार पड़ेगा ना, मतलब एकदम मरियल होएगा तो उसका आंखें वांखें सब अंदर चला जाएगा, आंखें अंदर जाएगा और आपको बॉडी बर्ड का हड्डी फील होएगा, लाइट हो जाएगा बर्ड, हल्का हो जाएगा एकदम.
हाँ हाँ बरोबर. अच्छा अच्छा बरोबर आहे ना?
है इतना टेंशन की टेंशन की बात नहीं है. मैंगो क्या वायर वायर खाता है तू?
नाही.
तो खाना नहीं मिलता है क्या? हाँ, बादाम पिस्ता मिलता है ना तेरे को बराबर? <laughs> वायर वायर खाता है तू.
तर हा बघा हा हर्षद दादा आहे. हर्षद दादा जवळ असे एक्झॉटिक बर्ड्स भरपूर सारे आहेत. आपण व्हिडिओ पण बनवले, रिस्पॉन्स चांगला होता ना दादा?
हाँ नहीं, बहुत अच्छा था.
तर ज्याला कोणाला हवे असतील ना तर तुम्ही आपल्या म्हणजे मागचं ब्लॉग तुम्ही बघून तुम्ही दादाकडनं घेऊ शकताय. असे खूप सारे वेगवेगळे बर्ड्स असतात, सनकॉनियर, लॉरी, असे आता मला पण नावं पण नाहीत एवढी, एवढे सारे बर्डची व्हरायटी आहे दादाजवळ, एक्झॉटिक पुरं.
स्मॉल कन्योर है, मॉन्क्स है, मॉन्क पैराकीट है.
आता कोणते अवेलेबल आहेत?
अभी स्मॉल कन्योर है, संचिक कन्योर है, बहुत रेयर है वो, जल्दी आता नहीं है.
अच्छा हां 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 येलो.
फुल येलो बर्ड है वो. हाँ, फुल येलो बर्ड है, बहुत रेयर है वो.
अच्छा आणि आपले दादा आपले जवळ प्राइस काय आहे स्टार्टिंग ते एंड पर्यंत?
स्टार्टिंग अभी गणपति चालू है तो टू थाउजेंड फाइव हंड्रेड से स्टार्टिंग है.
दोन अडीच हजार.
पर बर्ड. हाँ, अढ़ी हजार पर बर्ड, फुली हैंड टेम करके.
हा, ओके. हँडटेम, हँडटेम हँडटेम म्हणजे समजलं ना, जसं लिचू मँगो आमच्यासोबत खेळतात ना, तसं तुम्हाला हँडटेम करून देणार, म्हणजे ते तुम्हाला सोडून जाणार नाही तुमच्याजवळ, पण टायमिंग पण भरपूर द्यायला लागतो ना त्यांना.
हाँ, बोर्डिंग फैसिलिटी भी है. हाँ हाँ, थोड़ा टाइम देना पड़ता है बर्ड को, क्योंकि वो ट्रेंड रहता है, तो आप भी बर्ड को बाहर निकाल के उसको टाइम दो.
अच्छा. हम्म. तर दादा आता आलाय, तर आता दादा घेऊन जाईल. नाश्ता कर दादा, एक बस बस.
Thank you भाई.
ओके. काय रे सर, तू काय करते?
सोफा अच्छा लिया भाई, मस्त है, मस्त है.
हाँ, अच्छा है, Thank you. ये अपना ऑनलाइन फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्ट से लिए?
हाँ हाँ, फ्लिपकार्ट से अच्छा है ना, क्वालिटी एकदम बेस्ट है.
सच्ची? फ्लिपकार्ट से बहुत अच्छा मिला है.
सोचा कि चलो अपने यूट्यूब फैमिली के साथ शेयर कर दे.
नहीं, आप लोग को देख के फिर लोगों को ट्रस्ट भी होता है ना, वो मेन फैक्टर है.
हाँ, चलो ले लो आप, ले लो दादा. तर फायनली आता दादा मँगो आणि लिचीला घेऊन चाललेत. <laughs> लिची बघा, तिला समजलं ना.
तू नाही जात आज? किती दिवसातून आली ना माझ्या शोल्डरवरती, नाही तर येत नाही.
हा,
तू जाणार आहे आता सोडून मम्मा.
ओके आहे ना दादा?
हाँ, टेंशन मत लो.
दादाने बघा सीट्स पण आणलेले आहेत.
कॉम्प्लिमेंटरी म्हणून दिलेत आपल्याला.
हा, जर कोणाला म्हणजे कोणाजवळ बर्ड्स असतील तर तुम्ही दादाकडे देऊ शकता बोर्डिंगसाठी.
तू जाणार लिचो? दादा ठेवू शकता बोर्डिंगसाठी. जसं बघा आता आम्ही जाणार पाच दिवसासाठी, तर आम्ही एकदम बोलतो ना ट्रस्ट करून दादांसाठी सोबत ठेवू शकतो त्यांना.
हा
आम्हाला माहिती की जसं आपण केअर करतो, आपल्यापेक्षा कितीतरी चांगली केअर दादा घेणार आहेत, कारण त्यांच्याकडूनच आपण यांना घेतलेली आहे.
हा,
तर लिजू, तू जाते ना सोडून?
जाणार.
किती दिवसातून आली ना?
तर दादाचा ना कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरती दिलाय, तुम्ही नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला बर्ड्स घ्यायचे असतील तरी पण कॉन्टॅक्ट करू शकता, नाहीतर तुमचे बर्ड बोर्डिंगसाठी द्यावाचे असतील दादाजवळ तरी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हाँ, होम पिकअप हो जाएगा, घर पे आके ले लूंगा सब.
होम पिकअप, हा, स्वतः घरी येतील.
पिकअप आणि ड्रॉप पण करतात.
हा, लिचू लिचू.
काय लिचू? बाबू बाबू दादा, इनको सीट रखूं क्या यहाँ पे प्लेट पे थोड़ा?
नहीं, कुछ भी नहीं, अभी लोग सिर्फ बैठ के उन लोग मजे लेंगे, ऊपर बैठेंगे वो लोग.
ठीक आहे, चला मग ना आता चालू.
<laughs> हे बघा, दादाचा युट्यूब चॅनल सुद्धा आहे, channel, Instagram, Facebook I D.
Birds आयुर्वेदिक.
हा, चलो दादा, फिर मिलते हैं जल्दी, आराम से जाओ.
हाँ भाई, thank you so much.
हो, तर हर्षद दादा लिचू आणि मँगोला घेऊन गेले. थोडंसं आता वाईट वाटते आम्हाला, कारण कसं खा घर एकदम खाली खाली वाटते आणि आज कसं थोडं मँगो आपल्याला वीक वाटत, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटते, पण होईल तो ठीक.
हा. हम्म. आणि पावसाचं काही सांगते नाही, बाहेर जसं निघतो लगेच पाऊस पडायला स्टार्ट होते ना.
हो ना, एकदम बोरिंग, इतका बोरिंग वाटते पावसामुळे. असं वाटतं की आता गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि पाऊस एवढं पडतंय की बोर वाटते मग.
हा, आणि ज्यांचे ज्यांचे मसाले आहेत ना सर्वांचे पॅक केलेले आहेत आता, ते कुरिअर द्यायला पण जातो आणि थो- थोडीफार शॉपिंग पण करायची आहे ना तुला?
कारण हो, सानूला काहीतरी कानातले हे पाहिजे, काय क्लिप्स वगैरे पाहिजे ते घेऊन येऊ.
क्लिप्स पाहिजे का?
हा, जाऊ.
ओके, तर मग चल जायचं.
हम्म.
तर उलवेमध्ये जेवढ्यांचे होते ते सर्व दिलेत मसाले आणि आता फायनली कुरिअर झालंय, डी टी सी मध्ये चालू घेऊन.
तर आता जस्ट आम्ही घरी आलो आहोत. अ, बाहेरची जी काही कामं होती ती सर्व क्लिअर केली. ज्यांचे ज्यांचे मसाले कुरिअर करायचे होते, उलवेमध्ये मसाले द्यायचे होते, सर्वांना मसाले दिलेत फायनली. आणि आता आम्ही घरी आलो आहोत. आता राहिली ती म्हणजे पॅकिंग. ट्रिपला जायच्या अगोदर जी आपण पॅकिंग करतोय ती पॅकिंग करायची राहिली. आणि आम्ही ऑनलाईन बॅग ऑर्डर केलेले आहेत. तर बॅग त्या कालच आम्हाला डिलिव्हर झालेल्या आहेत, तर ते आपण तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो, जेणेकरून असं कोण ट्रिपचा प्लॅन करतोय तर अशा बॅग घेऊ शकतो.
ऑनलाईन घेऊ शकता. आणि कसं आपण कसं घ्यायचं अगोदर विचार करतो की बाबा घ्यायला पाहिजे का नाही, क्वालिटी कशी असेल.
हम्म.
पण जेव्हा आपल्याकडे बाहेर जायला शॉपिंगला टाईम नसते तेव्हा आपण घेऊ शकतो. आता मँगोमुळे आम्ही खूप जास्त म्हणजे घरातच होतो, तर बाहेर कुठे गेलो नाही, तर क्वालिटी चेक करून कसं आणणार.
बरोबर, हा.
तर आम्ही काही ऑलरेडी आहे.
आणि ऑलरेडी त्या कंपनीची आपल्याजवळ बॅग आहे, जवळजवळ दोन वर्ष झाले असतील.
हां, तर मी काय केलं, ऑनलाईन मागून घेतलं. कारण कसं आहे माहिती आहे का, एक बॅगमध्ये आपलं सगळं जात नाही. तर मी विचार एक घेण्यापेक्षा दोन घेते.
हम्म.
सानूचे एक छोटे कपडे सानूचे बॅग एक बॅगमध्ये जाणार आणि आमच्या दोघांचे एक बॅगमध्ये जाणार. तर ते घेतले. क्वालिटी आम्ही तुम्हाला पुढे दाखवणार. आणि अजून एक गोष्ट, मँगो आणि लिचूला आम्ही दादाकडे दिलाय, पण आम्हाला असं मनाला थोडंसं हे वाटतंय. तर आम्ही दादाला आता कॉल केला, तर दादा काय बोलले, तुम्ही एक काम करा, डॉक्टरला अजून एकदा विचारा की कसं काय करायचं. आम्ही डॉक्टरला स्वतःहून कॉल केलेला.
तर जस्ट डॉक्टरला कॉल केला आणि सांगितलं का असं असं आहे, थोडासा तो सुस्त वाटतोय.
आज म्हणजे तो थोडा खाणं-पिणं थोडंसं कमी केलं, तर आम्हाला थोडंसं वाटतं की मेडिसिन बंद केले.
कारण आजचं ना आणि क्लायमे क्लायमेट पण एक भरपूर चेंज आहे, थंडगार आहे वातावरण.
क्लायमेट पण थोडा चेंज आहे. हो.
तर डॉक्टरला सांगितलं की थोडंसं तो सुस्त वाटतोय आणि जोपर्यंत आपण जे औषध ते तोपर्यंत तो ॲक्टिव्ह होत होता, म्हणजे ॲक्टिव्ह वाटत होता. तर डॉक्टरनी काय सांगितलं
तर अ, डॉक्टरला आम्ही विचारलं, तर डॉक्टर काय बोलले, तुम्हाला घेऊन येता जमेल का म्हणजे इथे क्लिनिकमध्ये?
मँगोला, तर आम्ही काय सांगितलं की तर आम्ही ट्रिपचा प्लॅन केलेला आहे, तर त्याला आम्ही आता मँगोला आणि लिचीला बोर्डिंगसाठी दिलेलं आहे. तर ते बोलले काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जेव्हा येणार ना तेव्हा घेऊन या, पण जे तुमच्याजवळ औषधं आहेत ना ते तुम्ही कंटिन्यू करा.
ते कंटिन्यू ठेवा अजून पाच दिवस. तर अ, त्या कसं ॲक्टिव्ह राहिला पाहिजे.
हां.
तो ॲक्टिव्ह राहिला, खाला पिला, खेळला तर कसा अ, आपण म्हणजे पुढे बघू शकतो की काय त्याचं ते टॉक्सिन निघाले का नाही बाहेर.
आणि डॉक्टरला मी हे पण सांगितलं का आम्ही एक तारखेपर्यंत, म्हणजे आज सत्तावीस तारखेला आम्ही म्हणजे उद्या जाणार आहोत आणि एक तारखेला येणार आहे, एवढ्या दिवसाचा गॅप आहे.
तर अ,
बोलते काही प्रॉब्लेम नाही, ती औषधं आहेत ते फक्त कंटिन्यू करा फक्त सांगितलं आहे. आणि जेव्हा तुम्ही इकडे येणार तेव्हा एकदा एक कॉल करा आणि मग नंतर मी तुम्हाला सांगणार याची गरज आहे की नाही, तेव्हा तुम्हाला तुमचा तो मँगो बघ मँगोला बघून पण समजेल मग, असं सांगितलं.
ठीक आहे, तर बघूया. कारण आता कसं आज थोडं मँगो आपल्याला मिस पण करणार, कारण आता एवढे दिवस आपण केअर करतोय, त्याला जीव लावतो.
हां, मँगो लिची.
तर आता दादाकडे गेले तर दादाला काही एवढं ओळखत नाही.
हां.
आता त्यांच्याकडून एक वर्ष झालं आपल्याकडे आले, तर थोडंसं त्यांना सेट व्हायला टाईम लागेल.
हां, पण दादा केअर पण मस्त करतोय त्यांची.
पण त्यांच्याकडे दादाकडे भरपूर बर्ड आहे, तर त्यांच्यामुळे ते त्यांचं माइंड डायव्हर्ट होते आणि ते गपचूप राहतात, खेळतात वगैरे.
हां.
कारण इथे आम्ही दुसरी इथे उलव्यामध्ये कुठे पण दिला ना की ते लक्ष देत नाही, म्हणजे सोडून देतात, म्हणजे असं ठेवतात आणि सीड्स टाकतात बस.
सोडून देतात म्हणजे पिंजऱ्यामध्ये ठेवतात, तो खाणे काय वो खाएगा असं होलं.
हां,
आता हे जे एक्झॉटिक बर्ड्स आहेत ना, त्यांचं कसं असतं माहिती आहे का, त्यांच्याशी कंटिन्यू बोलायला लागतंय.
माणसं पाहिजे त्यांना बोलायला, खेळायला,
क्या कर रहे हो बेटा, कैसे हो, असं म्हणजे आपण जसं माणसांसोबत बोलतो ना तसं त्यांच्यासोबत बोलायला लागतो तेव्हा ते.
तसं त्यांना पाहिजे. तर ते स्ट्रेस घेतात खूप जास्त आणि मग ते डिप्रेशनमध्ये कसं माणूस जात तसं बर्ड पण जातात आणि एकटा एकटा राहून तो मरून जातोय, असं पण होतंय.
हां. हां.
पण आपण कसं बोल बोलत राहतोय बोलत राहतोय, त्यांना आ- आ- म्हणजे सवय होते.
आणि तसं दादा पण बोललाय, दादा हा, आणि दादा बर्डला घेऊन जायच्या अगोदर म्हणजे मँगो आणि लिचीला घेऊन जायच्या अगोदर बोलला का एकदम फाईन आहेत म्हणून, म्हणजे काय टेन्शन नाही.
बोलते हा. आणि ते दादा बोलतात पण बेटा बेटा भरपूर बोलतात, आम्ही बघितलं. कि आप टेंशन मत लो, अच्छे से ट्रिप करो, आप आओ फिर तब तक अच्छा भी हो जाएगा, असं बोलले.
हा हा हा.
तर आम्ही पण हे करतोय की आज थोडा म्हणजे इतके दिवस एकदम ऍक्टिव्ह वाटत होता, मेडिसिन घेत होता.
ऍक्च्युली ते वातावरणामुळेच मला पण माहिती आहे. आणि मेडिसिन पण आता कसं बंद केलेत ना, तर त्याच्यामुळे.
हा बरोबर, कालपासून बंद केले.
हा कालपासून.
तर बघू आता ते परत कंटिन्यू करणार आणि अपडेट पण आम्ही तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये पुढे देणार की कसा आहे मँगो आपला, आणि आल्यावरती मग बघू कसं काय होतं.
आणि तुला काय आलं सानू, अशी काय म्हणते, काय काय विचार करतेस?
ती विचार करते मँगो बद्दल.
अच्छा विचार करते का, लवकर येऊ ना तेव्हा आपण आणू लिचू आणि मँगोला. तर हे बघा, ही बॅग आम्ही ऑर्डर केलेली आहे ऑनलाईन, स्नेहानेच ऑर्डर केली, कॅमेलियंट कंपनीची आहे, अमेरिकन टुरिस्ट कंपनीच बनवते हिला पण. तर ह्या दोन बॅग आहेत, तुम्हाला एकदा दाखवतो बघा. तर ॲक्च्युली ना आमच्याजवळ ह्या कंपनीची ना ऑलरेडी बॅग आहे आणि आम्ही कसं यूज करतोय म्हणून आम्हाला माहीत आहे कशी क्वालिटी आहे, म्हणून ह्याच कंपनीची मागवलेली आहे. तर आम्ही दोन ऑर्डर केलेले आहेत, याच्यामध्येच आहे. किती याचं घेतलं?
दोन हजार चारशे.
दोन हजार चारशे रुपये.
एक कॅबिन बॅग आहे आणि एक ट्रॉली बॅग आहे.
हे बघा, ही छोटीवाली एक बॅग आहे. टोटल बघा किती स्पेस आहे बघा याच्यामध्ये, सेम आहे जे आपल्याजवळ आहे ते ऑलरेडी ना.
हम्म.
आणि ही वाली एक दोन हजार, हा खोल,
दोन हजार चारशे नाईन्टी नाईन रुपीज म्हणजे पंचवीसशे ना.
दोन हजार चारशे, दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये म्हणजे टोटल पंचवीसशे रुपये.
बघा सानू,
ही बघा, ही छोटीवाली पण बॅग किती सुंदर आहे.
ही सानूनी कब्जा केला, बोलते मी माझे कपडे ठेवणार.
हम्म. हे बघा छान आहे.
हा मस्त स्पेसेस आहे ना. हो
हम्म. हे बघा, तर याच्यामध्ये ना तुम्हाला तीनचा पण सेट भेटेल, याच्यापेक्षा थोडी छोटी ना.
मस्त. हो आणि कलर ऑप्शन तर एवढे सारे आहेत ना, तुम्ही बघा तर वाव, खूप आवडला आम्हाला ऍक्च्युली.
तर आम्ही ना शॉपिंग जो असतो ना, इथे कुठेतरी तुम्हाला साईडला दिसेल, त्याच्यामध्ये आम्ही लिंक देतो, तर तिथून तुम्ही, तुम्हाला असं वाटत असेल विकत घ्यावी ऑनलाईन तर तुम्ही घेऊ शकता. कारण मेन म्हणजे काय माहिती आहे का, खूप स्वस्त रिजनेबल प्राईसमध्ये आहे,
कारण आपण एक बॅग ती पंचवीसशे रुपयाला घेतलेली, इथे आपल्याला दोन बॅग मिळाले.
पंचवीसशे रुपयाला. तर याच्यामध्ये ना तुम्हाला ना आम्ही एक ह्या आता आम्ही दोन घेतले त्याची पण लिंक देतो आणि तीन बॅगची पण लिंक देतोय ना स्नेहा.
हो
ते तर आणखीन रिजनेबल प्राईसमध्ये असते ना तीन वाली.
हा ते म्हणजे आहेत खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन तर इतका सुंदर आहे. मी यांना बोलले पण हे काय बोलले की ब्लू कलरच घे, थोडा चांगला वाटतं, क्लासी वाटतंय.
हा
खूप सारे कलर ऑप्शन आहे आणि जसं तुम्ही साईज वाढवणार तसं प्राइस पण तुम्हाला अजून छान असं म्हणजे रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला वाटेल, कारण आपण अडीच हजारची घेतलेली, आता इथे अडीच हजार दोन बॅग मिळाले.
हा दोन भेटले.
एक कॅबिन बॅग मिळाले तर सानूचा यूज होईल आणि आपल्या दोघांचे जातील याच्यात.
हा,
काही जास्त काही कपडे पण नाही, चार दिवसात चार जोडी कपडे.
पण छान आहेत, मस्त आहेत. अडीच हजार रुपयाने एकदम बोलतात ना रिझनेबल,
याच्यामध्ये एक्स्ट्रा
हो,
रिझनेबल पेक्षा रिझनेबल
लार्ज पण
म्हणजे कसं आहे ना, आपल्यासारखे मिडल क्लाससाठी हे बेस्ट आहे मला असं
प्राइस मध्ये भेटला.
पप्पा,
वाटतंय ना, बरोबर ना?
हा
त्याच्यामध्ये एक्स्ट्रा लार्ज पण असू शकतात
काय?
हा, एक्स्ट्रा लार्ज पण असते ना.
ते लोक.
हा एक
म्हणजे काय, ते जे लोक अं, एक महिन्यासाठी राहते ते ते लोक हे असं एकदम एक्स्ट्रा लार्ज घेऊ शकतात.
हा घेऊन जाऊ शकतात, तीन तीन भेटतील बॅग.
आहेत आहेत.
तर लिंक आम्ही दिलेली आहे शॉपिंग ऑप्शनमध्ये, तर नक्की चेकआउट करा. तर सर्व आता पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि आता टाइम झालाय तो म्हणजे चहा.
चहा
ते सानू चौकस खाते दुधामध्ये, इथे चहा, स्नेहा पण स्नेहासाठी चहा घेऊन येते. आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल. तर आता उद्या आमचा ट्रिपचा प्लॅन आहे, तर चला कमेंट करून सांगा आम्ही ही ट्रिप आता जो नेक्स्ट तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार ह्या ब्लॉग नंतर, तर आम्ही ट्रिप कुठे प्लॅन केलाय हे कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. बघूया कोण कोण गेस करतोय. तर चला आता मी चहा पितो आणि चहा पिऊन घेतो आणि मग रेसिपी दाखवतो. आह, चाय की चुस्की, माइंड फ्रेश. तर आता आमचा चहा पिऊन झालाय आणि आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. अख्खा मसूर रेसिपी. सर्वात पहिले कुकरमध्ये तेल टाकले जेवढं आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे तेवढा. आणि हे बघा इथे अख्खा मसूर बघताय. स्नेहा किती टाइम भिजवत ठेवलेली आहे?
आता आपल्याला दीड तास झालाय.
दीड तास अख्खा मसूर भिजवत ठेवलेली,
एक ते दीड तासात आरामात फुगतात, मस्त लागते एकदम.
एक ते दीड तासात का?
हा,
ओके. तेल गरम झाल्यावरती राई टाकली आणि मग त्यानंतर जिरा, चिमूटभर हिंग टाकलेला आहे, चार पाच पानं कढीपत्ता, मग त्यानंतर लसूण दहा ते बारा कांद्र्या लसणाच्या, आणि मग त्यानंतर मिरची टाकलेली आहे, कांदा टाकला आहे आणि मग त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो एकदम छोटावाला घेतला आहे कारण अं,
संपले टोमॅटो आज, आणि आपण बाहेर जायचं म्हणून काय आणले नाही ना आज.
कारण मग ते तसेच राहील ना सर्व भाजी.
हो हो, फ्रेश फ्रेश आणायचं,
हा, जर तुम्ही ही रेसिपी बघताय तर थोडा मीडियम साईजचा मोठा घ्या.
मोठा साईजचा टाका. हम्म.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर हळद आणि हे बघा त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला रेसिपीची चव वाढवणारा.
दुसरा कोणताही मसाला नाही. आणि तुम्ही बघाल की आपली अख्खा मसूर पण एकदम टेस्टी होणार आहे.
हा
म्हणून सानूला भरपूर आवडते, का कारण आपल्या मसाल्यामध्ये जादू आहे ना.
इव्हन हा मसाला आहे ना, तुम्ही व्हेज रेसिपी बनवा नाहीतर नॉनव्हेज रेसिपी बनवा, सर्व सर्व रेसिपींसाठी एक मसाला.
तर आता व्हेजच बनवतोय आपण.
तर बघितलं ना तुम्ही, आता फक्त हळद टाकली आपण आणि हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मग आता त्यानंतर घेतलंय मसूर, अख्खा मसूर. दीड तास टोटल स्नेहाने भिजवत ठेवलेली.
हो,
आणि मस्तपैकी आता अख्खा मसूरला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आहा हा हा, काय सुगंध, एकच नंबर. आणि मग त्यानंतर पाणी टाकलेलं आहे, टोटल दोन ग्लास टाकलेला आहे. आणि बघा आता मस्तपैकी घाटली मारलेली आहे. आणि आता एक उकल आल्यावरती झाकण द्यायचं आहे ना स्नेहा.
हो हो
आणि हे बघा हा मसाला आहे ना, हा मी बत्तीस मसाल्यापासून एक मसाला तयार केलेला आहे.
हो.
तर ज्याला कोणाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर आता बघा मस्तपैकी उकल पण आलेला आहे छोटासा.
छोटासा उकळ आला की लगेच झाकण द्यायचं.
किती सिटी द्यायच्या?
पाच पाच सिट्यामध्ये होतात मस्त.
पाच. फायनली अख्खा मसूर झालेली आहे. हे बघा, वाह, एकच नंबर. बघा किती सुंदर अशी, आणि कलर बघा.
मस्त सुगंध आला. हा, आणि जर आपल्याला पाणी पाहिजे तर आपण ऍड करू शकतो गरम पाणी.
हम्म.
मग अजून ते मला वाटतं की असं गा जाड जाड खायला सुका हो टेस्टी लागते.
पण बघा अशी जाड जाड खायला सुकी मस्त लागते. आणि आता स्नेहाला जायचं आहे पार्लरला आणि मला पण सलूनमध्ये जायचं आहे.
हो
तर आता आपण इथेच ब्लॉग हा एंड करूया.
हो.
आणि याचे पुढचे जेवढे पण आता ब्लॉग येतील ते सर्व आपले ट्रिपचे असणार. चला आता एंड करायचं ब्लॉगला. कोथिंबीर टाकतेस का?
हो चालेल.
पाण्यामधून धुवून घेतलेली कोथिंबीर कट करून हे बघा शेवटी आता टाकलेली आहे. वाह, अजून म्हणजे टाइम गेला तर बघ किती भारी झाली ना.
हो.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
चालेल.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.